ग्रामीण भागामध्ये आज काय घडलं तेही आपण पाहूयात टॉप नाईन न्यूज मध्ये. ग्रामीण घरकुल निर्मितीला गती देण्यासाठी राज्यामध्ये आजपासून महाआवास अभियानाला सुरुवात झाली. ग्रामीण भागामध्ये आठ लाख ब्याऐंशी हजार एकशे पस्तीस घरकुल निर्मिती पूर्ण करण्याचा निर्धार आहे. ग्रामविकास मंत्री हसन मुश्रीफ यांनी ही घोषणा केली. राज्य शासनानं विविध जिल्ह्यांच्या जिल्हाधिकाऱ्यांना कार्तिकी एकादशीच्या निमित्तानं पंढरपूरकडे दिंड्या पाठवू नका असे आदेश दिलेत. कार्तिकी वारीच्या पार्श्वभूमीवर प्रशासनानं हा निर्णय घेतला. कार्तिकी एकादशीला वारकऱ्यांना पंढरपूरमध्ये प्रवेश बंद करण्यात आला. कार्तिकी एकादशीच्या दिवशी पंढरपूर आणि परिसरातील आठ ते दहा गावांमध्ये संचारबंदी देखील लावण्यात येणार आहे. अहमदनगरमध्ये सर्व ओबीसी संघटनांची एकत्र बैठक झाली. यामध्ये मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसी आरक्षणाला धक्का लागल्यास आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. तेवीस नोव्हेंबरला अहमदनगरमध्ये ओबीसींच्या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. छत्रपती संभाजीराजे यांनी रायगड किल्ल्यावर चालू असलेल्या कामाची पाहणी केली. दरम्यान रोपवे बंद असल्यामुळे संभाजीराजेंनी पायी गड चढून पाहणी केली. रोपवे स्टेट ऑफ आर्ट असावा, अन्यथा आम्ही दुसरा रोपवे उभारू असं संभाजीराजेंनी म्हटलं. तसंच केंद्रीय पुरातत्व खात्यासोबत कोणताही करार रोपवेनं केलेला नाही असंही संभाजीराजेंनी स्पष्ट केलं. सावंतवाडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब बाबर आणि त्यांच्या पत्नीनं प्रतापगडाची हुबेहूब अशी प्रतिकृती साकारली. बाबर यांनी महाराजांबद्दल असलेल्या आदर आणि प्रेमापोटी हा किल्ला साकारला आहे. जुन्नरमध्ये कोथिंबीर आणि शेपूची मोठ्या प्रमाणामध्ये आवक झाली. मात्र भाव नसल्यामुळे शेतकऱ्यांना बाजार समितीच्या आवारामध्ये लाखो जुड्या सोडून द्याव्या लागल्या आहेत. भाज्यांच्या जुड्या शेतकऱ्यांनी आपल्या जनावरांना टाकल्या. शेतमालाला भाव नसल्यानं ही परिस्थिती आल्यानं शेतकऱ्यांमध्ये नाराजीचं वातावरण आहे. नांदेडमध्ये अतिवृष्टीमुळे कापूस पिकाचं मोठं नुकसान झालं. चार महिने उत्पादन देणारा कापूस एकाच वेचणीमध्ये वाळून गेला. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. आता कापूस उपटून दुसरं पीक घेता यावं यासाठी शेतकरी कामाला लागलाय. बुलढाणा जिल्ह्यामध्ये रिमझिम पाऊस कोसळला. या पावसामुळे तुरीसह रब्बीच्या हरभरा, गहू, कांदा या पिकांवर परिणाम होणार असल्यानं शेतकरी चिंताग्रस्त झालाय. लोहा तालुक्यातल्या रायवाडी गावातील स्मशानभूमी पर्यटन स्थळासारखी बनवण्यात आली आहे. गावकऱ्यांनी लोकसहभागातून स्मशानभूमीचं रुपडच पालटून टाकलं. परिसरातील वृक्ष लागवडीमुळे परिसरातील पाणी पातळी देखील वाढली आहे.